बातमी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आशीर्वाद मिळाल्यानंतर शिवरायांना विसरू नका. अमित शहा यांचा दौरा होता, यावेळी विरोधकांची चिडचिड झाल्याचे पाहायला मिळत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे रायगड दौऱ्यावर आहेत.
छत्रपती शिवरायांच्या रायगडावर जाऊन महाराजांच्या पुढे म्हणजे नमन करणं, वंदन करणं हे आता भारतीय जनता पक्षाला उत्तम जमते आहे. कारण काय म्हणतात त्यांनी तो नारा होता निवडणुकीमध्ये, छत्रपती के साथ नहीं चलो चले मोदी के साथ छत्रपती का आशीर्वाद वगैरे असं काही नारा होता. तो आशीर्वादांसाठी जात असतील, आशीर्वाद मिळाला की म्हणजे महाराजांना विसरू नये म्हणजे झाला.
गृहमंत्री आहे, त्यांच्याकडे लष्कराचं हेलिकॉप्टर आहे, बरं का, ते हेलिकॉप्टर रायगडावरती उतरणार. ते काय छत्रपती पंडित नेहरूंप्रमाणे जसे पंडित नेहरू प्रतापगडावर चालत गेले, मोटारीने पुढे गेले आणि मग तसे येत नाहीत ना, ते सरकारी हेलिकॉप्टर आहे, देशाचे गृहमंत्री आहेत, उतरल्यावर ते खाली तटकऱ्यांकडे जेवणाचा कार्यक्रम आहे, आहे ना, महा त्यांच्या महायुतीचा जेवणाचा कार्यक्रम आहे, जंगी कार्यक्रम आहे.